आपल्या आईविषयी, आपल्या बापाविषयी कोणाला एक मिनिट बोलायचं आहे? कुठल्या मुलाला बोलायचं आहे? बोलायचं आहे का? यस दीदी, साहब मंगल आहे. एकदा मी सांगितलं ना, तुम्ही वाघिणी आहात पोरानो, तुम्ही वाघ आहात. हा बदल मला अपेक्षित आहे. यस, सगळ्यांनी इथे बळ बोल.
नमस्कार, मी Aasiya Hameed Hajarat, राहणार अंबप आणि याच इन्स्टिट्यूटची माझी विद्यार्थिनी. तर सर्वप्रथम मी सर्वांना धन्यवाद देते की हा कार्यक्रम आमच्यासाठी आयोजित केला आहे, कारण की ह्या कार्यक्रमातून आम्ही कसं चढ आम्ही कसं घडावं हे वसंत हंकारे सरांनी आज आम्हाला सांगितलं आहे. आणि मला आज सांगताना सार्थ अभिमान वाटतो की खरं तर माझी एक मनापासूनची इच्छा आज पूर्ण झाली आहे, कारण की सरांचं प्रत्येक व्याख्यान मी ऐकलं आहे यूट्यूबवरती आणि सरांच्या व्याख्यानातून म्हणजे अशी एकदम जाणीव होते की आपण आईवडिलांना कसं त्यांच्याशी आपण वा वागलं पाहिजे. आणि खरं तर मला माझ्या आईवडिलांचा सुद्धा खूप अभिमान वाटतो, कारण की माझे वडील सुद्धा म्हणतात की तुला जेवढं शिकायचं तेवढं शिक, मी तुला पाहिजे तेवढं खर्च करेन. पण कुठेतरी आपल्याला असं वाटतंच की आपली घरची परिस्थिती कशी आहे. पण मी आज इथं सगळ्यांना बसलेल्यांना सांगते, मला माझ्या आईवडिलांची लहानपणापासून जाणीव आहे, म्हणून मी आजपर्यंत कधीच वाईट पाऊल उचललेलं पण नाही आणि यापुढे कधी उचलणार पण नाही. एवढा मला सार्थ अभिमान आहे. आणि मला माझ्या आयुष्यात फक्त दुसऱ्या कोणासाठी नाही तर माझ्या आई आणि वडिलांनी या दोन व्यक्तीसाठी फक्त मोठं व्हायचं आहे. हा हा माझा निश्चय मी आज करते. आणि यापुढे मी अशी शपथ सुद्धा घेते की यापुढे मध्ये मी याच्या पाठीमागे की कधी वाईट वागले पण नाही आणि याच्यापुढे पुढेही सुद्धा कधीच वाईट वागणार नाही. माझ्या आई वडिलांची मान खाली जाईल यासारखी कुठलेच काम मी करणार नाही. तर परत एकदा मी सगळ्यांना धन्यवाद देते आणि thank you so much sir, तुम्ही आज इथे आलात आणि आमच्या सगळ्यांना असं म्हणजे मनापासून इच्छा आमची होती की तुम्ही यावं आमच्या गावामध्ये. मला तर इतकं भारी वाटतं की काय मला बोलायला शब्द सुद्धा सुचत नाही. तर thank you so much.
सब मंगल है, सब आनंद है.